सलाम वालेकुम. सगळे कशी आहो? बेस आहो ना? खैरियत? तुमचं सगळ्यांचा welcome जायला माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आजचो दुसरो दीस, इन्शाअल्लाह तुम्हा दुसऱ्या दिवस आपला आपला भाऊस पण चाललो आहे. ठीक आहे. आज दुसऱ्या दिवस काय काय होईल इन्शाअल्लाह तर दाखव इन्शाअल्लाह. ठीक आहे. हे दाखव. चला, ते लास्ट सर व्हिडिओ बघा. आज काय नवीन भंगार मिळते आपण इन्शाअल्लाह आम्ही दाखवू तुम्हाला. कालचा व्हिडिओ पण इन्शाअल्लाह अपडेट झालो आहे, तो पण जाऊ. आता चॅनलचं नाव आपलं आहे मी कोकणी भंगारवालो. ठीक आहे. त्या चॅनलला जाऊ, व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जो कोण नवीन असेल त्याला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला सकाळी मिळेल. तीच गाडी भंगार, त्या भंगार आहे आपला पुरा. तो टेबल, ही गाडी, तो फुट्टो आणि आमच्या गावाचो व्ह्यू. एक असो गाव आहे, तुम्ही मागच्याच बाजूला आलो ना, तुम्ही पुरा खाडीच दिसेल इन्शाअल्लाह. पुरी खाडी आहे आपली ही. आणि पुढे गेले होतं खाडी सोपेल, खाडी सोपल्यानंतर मग पुरा असं समुद्र मिळते. आज गेलेले आहेत सगळे चिंगलाला बेगून गेलेत. ठीक आहे. आपला गावाचा व्ह्यू कधी बेस आहे ना, सुब्यात सुब्यात बघूला कधी बेस वाटते. गाडी कारली तशी आता इथं ठेवली, त्या सेटअप लावलो आपलं आत गाडीर. हे आपले पिशवे आहेत भंगारचे, हे आपलो डिजिटल काटो आहे. ठीक आहे. चलो आता गावात, आपलं गाव आहे, ही गाडी. चला स्टार्ट करूया आजचं व्लॉग स्टार्ट करूया इन्शाअल्लाह. लावली. चला आता शोधूया भंगार, वरती जाऊया, वरती चालूया. नाही विचारूया. ओ भंगार आहे. चलो पहाड़ पे जाएंगे. चला डोंगरावर चढूया आता. ठीक आहे. एक कबाट आहे, आता बघूया. कबाट ते उतरूला मिळणार नाही तर पण बघूया, ट्राय करूया इन्शाअल्लाह. काय दम चढते या अल्लाह. चला बघूया.
चाचा, काय बोलतो ना? अस्सलाम वालेकुम. आता बघूया भंगार. खाली कबाटच आहे.
हा.
कानकी काय आहे?
कबाटच आहे.
ठीक आहे. कबाट आहे. कबाट बघूया आता. यूट्यूब चॅनल आहे माझं. कबाट दाखवता आता तुम्हाला. खायला कबाट भंगारमध्ये घ्यायचा आहे, आता दाखवता तुम्हाला. ठीक आहे, आपल्याला नेवचा आहे. गोदरेज कबाट आहे. ठीक आहे, ह्या नेवचा आहे. ही कशी आहे कबाट उतरूचा आहे आणि खालती नेवचा आहे. थैशी मग हात गाडी टाकून आपल्या भंगारच्या जाग्यावर नेवचा आहे. भाचीस आहे. वालेकुम सलाम. ही भाचीस आहे माझी. ठीक आहे. ह्या पण मिळलं आपल्याला. प्लास्टिक आहे. प्लास्टिकचे दोन पिशव्या आहेत. ठीक आहे, एक, दोन. या उठवचं आपल्याला. त्या प्लास्टिकचे दोन पिशव्या पण घ्यायचे आहेत. आता खालती जाऊ आणि आपलं काटो आणू, वजन करू, किती होतं आहे त्याचे पैसे देऊ. ठीक आहे. काय फुट्टे आहेत? ठीक आहे, फुट्टे आहेत, फुट्टे घेऊया इन्शाल्लाह. काय एवढेच आहेत का प्लास्टिक पण आहे? हा हा खाला प्लास्टिक पण आहे. विचार. चला, ते फुट्टे पण घेऊचे आहेत, फुट्टे बांधूचे आहेत. फुट्टे आपण नंतर घेऊ, पहिले जाऊ वरती. प्लास्टिक आहे तर घेऊया. ठीक आहे, वरती डोंगरावर जायचं आपल्याला. पिशवी घेऊ आणि काटो थंय जाऊ. आणि ते भंगार आहे, ते फुट्टे आहेत, ते घेऊया. ठीक आहे, आणि आता जाऊया आपल्या गाडीचीकडे. आपल्या गाडीचीकडे जाऊया. काटो घेऊ, पिशवी घेऊ आणि वरती जाऊया. पिशवी घेऊ, लहान पिशवी. चला, एक पिशवी घेऊया.
YouTube, YouTube. यो काटो. आता वरती डोंगरावर जाऊया. ही बाया आहे आमची. नाही, नाही लिस या बाय, फ्रंट व्हिडिओ आहे येडे. नाही वरती. हां, हां. चला, वरती जाऊचं आपल्याला चढून. काटो आणि भंगार, काटो आणि पिशवी घेतलो. चाल, वरती जाऊचं आता. ठीक आहे, काटो ठेवूया. हां. काटो ठेवलो, पिशवीत भरूया. पिशवीत भरल्यानंतर वजन किती होते तर दाखवतो तुम्हाला. या बघा भंगार प्लास्टिक. चला वजन करूया. काटो चालू जाईल. ठीक आहे, चला प्लास्टिकच आहे, वजन करूया किती होते बघूया. प्लास्टिक 2.5 किलो. ठीक आहे, 2.5 किलोचे किती पैसे होतात ते आपण देऊया. 2.5 किलो प्लास्टिक जायला तुम्ही बघला शिव. ठीक आहे, खाली प्लास्टिक बॉटल आहे, तर 2.5 किलोचे किती जाईल ते पैसे देऊया आपण. मी हिसाब करता, तुम्ही लास्ट सर व्हिडिओमध्ये बनवून राहा. ठीक आहे, लास्ट सर बघा व्हिडिओ. चला, भंगार घेतला, वजन करून पैसे हिसाब झालो आपलो. आता खालती जाऊया. ठीक आहे, आता का काटो आणि पिशवी एक हातात येणार नाही, तर चला आता गाडीजवळ जाऊ, तेव्हा दाखवता. ठीक आहे, शिडी पण उतरूचे आहेत, ते एक हातात मोबाईल आणि एक हातात काटो असं जमणार नाही. तर चला आपण खालती मिळू. या आणलेला वरती डोंगराशी. ठीक आहे, आता गाडीत ठेवूया. एक पिशवी जायली आपली, आपल्याला प्लास्टिक मिळलं आहे. ठीक आहे, जाते पोरगो शाळेत आता. नाव काय तुझं बा? सादीम. तर सादीम आहे आपला दोस्ताराचो बाबा आहे सादीम. आता तो शाळेत चाललोय. चल, भंगार मिळला. काय भंगार आहे तर तुम्हाला दाखवता. चला चला, या भंगार आहे, या प्लास्टिक आहे आपला, त्या रद्दी आहे आणि थोडा प्लास्टिक आहे. सगळा घेऊया. वजन किती होत आहे, वजन किती होत आहे आता दाखवता, हिसाब करून पैसे देऊया. चला, काटो, पिशवी, आता एक भंगार आहे, त्या घेऊया. हे आपले चाचा आहेत. चला, भंगारचं वजन दाखवता आता किती आहे. भंगार घेतलं, काटो आहे.
तर 6 किलो आहे. 6 किलो आपण धरू कशाला? 5 किलो 970 आहे ना? 50च्या वरती असलं की आपण 70 जायला ते आपण तर 6 किलो धरतो, ठीक आहे. आणि रद्दी आहे, रद्दी बघूया किती आहे. रद्दी आता दोघांचं होईल. रद्दी आणि प्लास्टिक, 6 किलो प्लास्टिक आणि रद्दी 14 किलो आहे. त्याचा हिसाब करूया आणि पैसे देऊया आपल्याला, ठीक आहे. एक पिशवी भरली, ती नेऊया आणि गाडीवर टाकूया. ही एक पिशवी. पिशवी एक झाली, दुसरी रद्दी आहे, दोन पिशवी ते घेऊया. अल्हम्दुलिल्लाह मिळलो प्लास्टिक पुरा, एक पिशवी मिळली. चला आता जाऊया, रद्दी घेऊया. ही आपली रद्दी आहे.
हे बघा, काय काय करतात आहेत नुसते.
रद्दी. ती आमची काकी आहे साखरतरमध्ये, ती सब्जी विकते ती. ठीक आहे. ही रद्दी, रद्दी राहिली एक, एक रद्दी. खाला विचारताय पण बघूया, या जर्मन आहे, ठीक आहे. या 400 ग्राम आहे, ठीक आहे. आता 400 ग्रामचे किती होतात ते खालाला पैसे देऊया. चला आता दुसरा एक आहे, भंगार ता घेऊया. काय आहे बघूया. चाची काय देते आपल्याला. सगळे शरमातात. ठीक आहे, चालेल. चला, मी ता भंगार घेता, काट्यावर ठेवता, कती होते, मग चाचीला पैसे देऊया. ठीक आहे. मी काय बोललो होतो व्हिडिओच्या स्टार्टिंगला, आमच्या गावात आलो ना ते तुम्हा खै पण नजर फिरवली ना माग्या तर तुम्हा पाणी पाणीच दिसेल. बघा पाणी. हा बघा, आणखी एक मिळला आहे. चला वजन करूया. ठीक आहे, 2 किलो राहिलं. 2 किलोचे किती होतात पैसे ते देऊया आपण. ठीक आहे. ते आहेत सगळे दर्याशी आले आहेत.
अस्सलाम वालेकुम.
ठीक आहे, सलाम बोलला तर जवाब देसा कमेंटमध्ये, वालेकुम सलाम. ठीक आहे. ॲक्च्युली आहेत सगळे हे आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतायत, ते दाखवत आहेत. हे बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. ठीक आहे.
तुम्ही पण आमच्या भाईला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त असेल सगळ्यांना शेअर करा, तुमच्या पण मित्रांना.
Thank you.
Thank you.
चला, एक माणसाची मिळवता, ती बहिणीच लागते माझी, ही बहिणीच आहे.
भावाच्या चॅनलला लाईक करा.
Thank you. ही मसूद आप्पा आमची, ही रोटी बिटी बनवते, रहबर मोहल्ल्यामध्ये राहते, आमच्या साखरतर गावात, लास्ट गावात राहते, लास्ट मोहल्ल्यात. इंशाल्लाह शादीची ऑर्डर बिर्डर या नाही, रोटी बिटीची ऑर्डर असले ते शेवियो पण बनवते. हा, शेवियो पण बनवते. बघून ठेवा, मसूद आप्पा नाव. कोणाला काय इन्क्वायरी असली ते मला कॉल करा. ठीक आहे. यांचं दुकान आहे.
पुडी कतीचे ते?
5 रुपयाने.
5 रुपयाची पुडी आहे. ही पण 5 रुपयेवाली आहे ना?
5 रुपये.
हे पण 5 रुपयाचा मिळेल. आणि शायद I think so याच्यात बुट्टे आहेत. हे बघा, हे बुट्टे आहेत. ठीक आहे. ही मूंगफली आहे, हे आवल्या आहेत. आणि ह्या खाऊ, पाणीची प्यास लागली तर पाण्याची बॉटल पण मिळेल तुम्हाला. आणि ककडी आहे. आणि वापस बघा, हो, हे फुप्पा लावले, विसरू नको. आपल्या लास्ट मोहल्ल्यात आलो ना, साखरतरला रायबर मोहल्ल्यात त्यांची दुकान दिसेल, शाळेचं जवळ आहे. ठीक आहे, काय लागला त्यांच्यावरची घेवा. ठीक आहे, आता माझा भाऊ शिव आहे.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि.
यो भाऊच आहे आपलो. आणि चॅनलला सबस्क्राईब पण केला नाही. ठीक आहे, तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नको. मी कोकणी भंगारवालो. ठीक आहे, ह्या चॅनल आहे आपला. भंगार आहे तर घेऊला जाऊ जाऊला, तर डायरेक्ट मिळू. ती भंगार आहे तर दाखवतो.
चला.
चला, भंगार घेऊया. ठीक आहे.
कुणाला व्हिडिओ पाठवचे तुला?
हे एक आप्पा आहे वरच्या मोहल्ल्यात, रायबर मोहल्ल्यामध्ये, त्यांच्या घराच्या इकडे आलो, त्यांचा भंगार घेतो. चला भरूया आता. प्लास्टिक आहे. भर पिशवी.
तुझं निकाचं टेबल हवला, जा जरा. ते पिशवी ने तुला तर.
तरी टाकून दे. चला, घेतलेला आहे. किती किलो होते तर दाखवतो.
ह्या का नाही दिला?
काटो. चला, वेट करूया आता कशी होते.
काय हरवतोस तुला? कपडे काढूला. कार कार बनियन.
किती होते तर दाखवूया. 4.5 किलो. टेबल आहे, प्लास्टिकचा टेबल. ठीक आहे, किती किलो आहे? 2 किलो, 3 किलो आहे.
घे बस. चला, भंगार घेऊ झालेला आहे. आता पुढे बघू, पुढे ऐका ना पावला नाही तर घेऊया. ठीक आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट आपण आपल्या जागेवर मिळू. भंगार खाय ठेवतो थंय मिळू. चला चला, तर टाईम झाला नमाजाचा, आपण भंगार घेवायलेलो आहो मशिदीचीकडे दाखवता. या बघा, या भंगार घेवायलेलो आपण. आता पहिला नमाज पडून घेऊ, त्याच्यानंतर मग आपण जाऊ. चला, आत्ता भंगार घेऊ आलो. सुब्याला गेलो होतो तो. ठीक आहे, सुब्याला आपण कारलेली होती गाडी, शायद 9:30-10 वाजता गाडी कारलेली होतो. ठीक आहे, आता भंगार घेऊ आलेलो आहो. ते गाडी दाखवता, माल पण ना कारलो गाडीचो. ठीक आहे, ती गाडी आपली थांबा, हे आपले सईदभाई आहेत. आता तुम्हाला हे पण दिसतील आपले सईदभाई. आपलं गावात मोप इम्पॉर्टंट रोल आहे यांचो, सईदभाईचो. यांचे यामा आहेत दोन. तर तुम्हाला दाखवेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये इन्शाल्लाह. ठीक आहे की काय, चला बघू आता पुढे काय करू. जाता आता माल खाली करून घेता गाडीचो, त्याच्याबाद मग मिळता तुम्हाला इन्शाल्लाह. चला चला, भंगारची गाडी खाली करूया, खाली करून ठेवूया. काय काय मिळलं आहे आता. चल, थोड्या टायमान मिळतो इन्शाल्लाह, गाडी खाली करू. जर्मन अलग ठेवूया. हे आपले फुप्पा आहेत. वालेकुम सलाम. हे आपले फुप्पा आहेत. हा या अनवर फुप्पा नाव आहे यांचा. हे माझ्या संगत रोज सुप्प्याला येतात आणि सांजचे माझ्या संगत जातात पण. यांचा दुकान आहे आणि आपला भंगारचा धंदा तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे, आता तुम्हाला मी साखरताचा स्टॉप खय आता दाखवता. मी बसलो तर साखरताचा स्टॉपच आहे, बेंचेस लावलेले आहेत. तर तुम्हाला दाखवता. चला, व्ह्यू करून दाखवता.
या साखरतरचा स्टॉप आहे आपला. इकडची आम्ही डायरेक्ट आता रत्नागिरीत जाऊ, ठीक आहे. आणि ह्याच्या बाजूला या सगळं आहे. चला, आजचो व्हिडिओ एंड करूचा टाईम आयला. चला, आता घरात जाऊचा टाईम आयला आहे. तो माहिती आहे, असरची नमाज पडून मी घरा निघाता, अर्धो घंटो थांबता आणि त्याच्या बाद मग आम्ही आता मी तुम्हाला दाखवला की साखरतरचा स्टेशन, बस स्टॉप दाखवला. तर बाहेर बेंचेस आहेत, आम्ही थंय बसतो, थंय बसची वेट करतो. थंयची बस वेट धरून आम्ही मारुती जातो. चला, आजचो व्हिडिओ आवडलो असेल ते लाईक करा, शेअर करा आणि जो नवीन कोण असेल व्हिडिओला आपल्याला बघताय, व्हिडिओ आपलं बघताय, त्यांनी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला, आणि तब्येत सांभाळा आणि दुआमध्ये याद ठेवा. चला.